बातमी आहे बीडमधून, कारण बीड सध्या चांगलंच चर्चेत आहे. आता बीडमधील भाजपा कार्यकर्त्याचा नवा प्रताप उघडकीस आलाय. सतीश भोसलेचा आणखी एक प्रताप उघड झालेला आहे. कारमध्ये पैशांचं बंडल फेकतानाचा व्हिडिओ व्हायरल झालाय. दमानियांकडून व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल करण्यात आलाय. तर चौकशी करण्याची दमानियांनी आता मागणी केल्याचं दिसतंय. भाजपा आमदार सुरेश धस यांच्या समर्थकानं एका गरीब व्यक्तीला बॅटच्या सहाय्यानं अमानुष मारहाण केल्याचा व्हिडिओ व्हायरल झाला होता. सतीश भोसले असं या व्यक्तीचं नाव असून तो भाजपचा कार्यकर्ता आहे. सतीश भोसलेचा आता आणखी एक प्रताप उघडकीस आलेला आहे. व्हिडिओ समोर आलेला आहे. त्याचा कारमध्ये पैशांचे बंडल फेकतानाचा व्हिडिओ समोर आलाय आणि या व्हिडिओमध्ये सतीश भोसले हा कारमध्ये पाचशेच्या नोटांचे बंडल फेकताना दिसून येतोय. सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी हा व्हिडिओ सोशल मीडियावर पोस्ट केलाय आणि त्यांनी हा व्हिडिओ शेअर करत हा कार्यकर्ता कोण आणि याच्याकडे एवढे पैसे कुठून आले याची चौकशी करा आणि अटक करा अशी मागणी केली आहे.